नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण उपवासाची भाजणी बघणार आहोत. चला तर मग लगेचच भाजणी भाजायला घेऊया. तर त्यासाठी एक जाडबुडाची कढई आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये सुरुवातीला भगर भाजायला घेऊया. तर इथे एक किलो भगर घेतलेली आहे, ती स्वच्छ निवडून घेतली आणि कॉटनच्या कपड्यावर टाकून त्याला पुसून घेतलेली आहे, चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे भगर. आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला एकसारखं हलवत भगरीला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे चार ते पाच मिनिटंच आपल्याला भाजायचं आहे, खूप जास्त भगर भाजून घ्यायची नाहीये. थोडीशी गरम झाली की गॅस बंद करून भगर काढून घ्यायची आहे. तर एकसारखं आपण भगरीला हलवत भाजून घेऊया. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत, भगर आपली छान भाजल्या गेलेली आहे, ती काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला राजगिरा आता भाजून घ्यायचा आहे. तर एक किलो भगरीसाठी मी इथे अर्धा किलो राजगिरा घेतलेला आहे. तर तो जास्त भाजायचा नाही आहे, तर थोडासा जास्त भाजला गेला की त्याच्यात लाह्या तयार होतील. तर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटं हा राजगिरा आहे तो भाजून घ्यायचा आहे. भाजताना थोडासा तडतड असा त्याचा आवाज यायला लागला म्हणजे समजायचं की आपला राजगिरा हा चांगला भाजून झालेला आहे आणि मग तो काढून घ्यायचा आहे. तर फक्त दोन ते तीन मिनटं लागतात आपल्याला राजगिरा भाजायसाठी. त्याचा रंग बदललेला नाही अजिबात, बघू शकता, आणि छान भाजला गेलेला आहे. आता काढून घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. एक किलो भगरीसाठी पाव किलो साबुदाणा बरोबर प्रमाण आहे. तर इथे साबुदाणा थोडा जास्त झाला तर आपले जे भाकरी आहे ती कडक होती आणि कधी कधी त्या थापल्यासुद्धा जात नाही, त्यामुळे साबुदाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं आहे. आणि आता तो सुद्धा दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचा आहे, याचा रंग बदलून द्यायचा नाही आहे. थोडासा गरम झाला की हाताने असं चेक करायचं, हाताला चटका लागला म्हणजे समजायचं आपला साबुदाणा भाजून झालेला आहे. मग गॅस बंद करायचा आणि तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. तर आता कढई आपली चांगली कडक तापलेली आहे, त्याच्या उष्णतेमध्येच आपण जिरे त्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. ते इथे मी दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, ते कढईमध्येच आपण आता चांगले गरम कढई आहे त्यामध्येच भाजून घेऊया. आणि मग हे भाजणीमध्ये जिरेसुद्धा काढून घ्यायचे आहेत. ते इथे मी भाजणीचं प्रमाण जे आहे तुम्हाला किलोमध्ये सांगितलेलं आहे. एक किलो भगर, त्यामध्ये अर्धा किलो राजगिरा आणि पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. जर तुम्ही वाटीने प्रमाण घेणार असाल तर दोन वाटी भगरीसाठी एक वाटी राजगिरा आणि पाव वाटीच साबुदाणा घ्यायचा आहे. अशी खमंग अशी भाजणी आपली तयार झालेली आहे. थंड झाले की मग ती गिरणीतनं दळून आणायची आणि याचे मस्त थालीपीठ करा, भाकरी करा, अजून वेगवेगळे पदार्थसुद्धा करता येतात.
तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. त्यासाठी Renuka's Kitchenला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा. खूप खूप धन्यवाद.